भाजपा ओबीसी मोर्चाचे माननीय प्रदेशाध्यक्ष संजय गाते यांचे पश्चिम विदर्भ दौऱ्यानिमित्त अकोला विश्रामगृह येथे युग बदल न्यूज मराठीशी साधला संवाद.
भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीने गेल्या 8 दिवसापासून या राज्यामध्ये ओबीसी संपर्क अभियान आणि संघटनात्मक कार्याचा आढावा आणि विश्वकर्मा योजनेच्या संदर्भातलं जनजागरण हे सुरू आहे. आणि गेल्या 9.5 वर्षामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 14 ते 19 माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये आणि 2022 पासून शिंदे फडणवीस आणि पवार सरकारच्या नेतृत्वामध्ये जे ओबीसी समाजाच्या सर्वांगीण विकासाकरिता ज्या विविध योजना राबविण्यात येत आहे त्याची माहिती ओबीसी समाजाच्या शेवटल्या घटकापर्यंत पोहोचावी, ओबीसी समाजाला त्याचा लाभ व्हावा आणि जे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे गटाकडून जे ओबीसी समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं वातावरण होत आहे ते वातावरण दूर व्हावं हा विषय घेऊन कालपासून पश्चिम विदर्भाचा माझा प्रवास सुरू झाला. त्या प्रवासाच्या अनुषंगाने विविध ठिकाणी ओबीसी, मायक्रो ओबीसीतील विविध पदाधिकाऱ्यांच्या, समाजबंधूच्या भेटी, संपर्क अभियान आमचं सुरू आहे. अनेक ठिकाणी या समाजातले लोक भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश करीत आहे आणि एक प्रकारे परत ओबीसी समाजाने संकल्प केला आहे की या 2024च्या निवडणुकीमध्ये आम्ही मोठ्या संख्येत मतदान करू, नरेंद्रभाई मोदींना या देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधान करू आणि तेवढ्याच ताकदीने ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभेत आम्ही देवेंद्रजी फडणवीस यांच्या पाठीशी उभं राहून परत एकदा त्यांना या राज्याचा मुख्यमंत्री करू हा संकल्प संपूर्ण ओबीसी समाजामध्ये दिसतो आहे. आणि म्हणून माझी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करतो की ओबीसीचा खरा हितैषी या देशामध्ये भारतीय जनता पार्टी आहे आणि ओबीसी भाजपाचा, भाजपा ओबीसीचा, चलो चले ओबीसी के साथ, ओबीसी चले भाजपा के साथ हा नारा घेऊन आम्ही ओबीसी मोर्चाचा संपर्क अभियान संपूर्ण महाराष्ट्रभर या 15 जानेवारीपर्यंत करणार आहोत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.